मित्रांनो नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत की NC म्हणजे काय आणि ती कधी दाखल केली जाते. अनेक वेळा आपण NC दाखल केली असं ऐकतो, पण त्याचा नेमका अर्थ काय हे बऱ्याच लोकांना समजत नाही. चला तर मग हेच आता या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट करूया. NC या शब्दाचा अर्थ होतो नॉन कॉग्निझेबल केस. साध्या भाषेत सांगायचं झालं तर नॉन कॉग्निझेबल गुन्हे हे असे गुन्हे असतात ज्यामध्ये पोलीस थेट एफ आय आर नोंदवू शकत नाहीत आणि मॅजिस्ट्रेटच्या परवानगी घेतल्याशिवाय आरोपीला अटक करू शकत नाही. हे गुन्हे साधारण कमी गंभीर स्वरूपाचे असतात. सी आर पी सीनुसार म्हणजेच आता आलेल्या बी एन एस एसनुसार नॉन कॉग्निझेबल गुन्हा म्हणजे असा गुन्हा ज्यामध्ये पोलीस अधिकाऱ्याला वॉरंटशिवाय आरोपीला अटक करण्याचा अधिकार नसतो. सी आर पी सीच्या पहिल्या अनुसूचीमध्ये कोणते गुन्हे कॉग्निझेबल आहेत आणि कोणते गुन्हे नॉन कॉग्निझेबल आहेत याची यादी दिली गेलेली आहे. NC दाखल होणाऱ्या प्रकरणांची काही उदाहरण जसे की किरकोळ मारहाण असेल, तसेच डिफामेशन असेल, सार्वजनिक त्रासदायक कृत्य असतील, काहीतरी छोटे मोठ्या गोष्टी असतील, त्या अशा वेळी NC दाखल होते. तुम्हाला जर कोण त्रास देत असेल, धमक्या देत असेल किंवा किरकोळ वाद होत असेल तर कायदा थेट एफ आय आर करण्याची परवानगी देत नसेल तर तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एन सीची तक्रार करू शकता. पोलीस ही तक्रार एन सी रजिस्टरमध्ये नोंदवतात आणि तुम्हाला त्याची पावती किंवा कॉपी देतात. नंतर जर प्रकरण गंभीर झालं तर मॅजिस्ट्रेटच्या आदेशानंतर हे प्रकरण एफ आय आरमध्ये रूपांतरित होऊ शकतं. आता सगळ्यात आधी महत्त्वाचा प्रश्न जो अनेकांना पडतो तो म्हणजे NC आणि एफ आय आरमध्ये फरक काय आहे. एफ आय आर म्हणजे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. हे गंभीर आणि कॉग्निझेबल गुन्ह्यांसाठी नोंदवलं जातं, जसं की खून, चोरी, बलात्कार, अपहरण. आणि NC म्हणजे नॉन कॉग्निझेबल गुन्ह्यांसाठी नोंदवलं जातं, ज्यात पोलीस थेट तपास करू शकत नाही, ज्यात किरकोळ स्वरूपाचे गुन्हे असतात. आत्ता NC का महत्त्वाची आहे? ती तुमच्या तक्रारीचा कायदेशीर पुरावा म्हणून काम करू शकते. जर पुढे वाद वाढला किंवा तुम्हाला वारंवार त्रास दिला गेला तर आधीची NC दाखल करून तुम्ही पूर्वीच पोलिसांना कळवलं होतं असं दाखवू शकता. यामुळे भविष्यातील न्याय प्रक्रियेत तुमचे अधिकार सुरक्षित राहतात. म्हणजेच मित्रांनो, NC म्हणजे नॉन कॉग्निझेबल कंप्लेंट, जी तेव्हा दाखल केली जाते जेव्हा गुन्हा किरकोळ स्वरूपाचा असतो आणि थेट पोलीस एफ आय आर करू शकत नाही. ही तक्रार करणं महत्त्वाचं असतं, कारण त्याचा पुढे मोठा उपयोग होऊ शकतो. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.